खमंग आणि झटपट बनणारा सुरतचा लाईव्ह ढोकळा हा सुरतच्या नाश्त्याचा एक प्रकार आहे, तर हा वेगळा तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर चला बघूया.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला प्रीमिक्स पासून लाईव्ह ढोकळा दाखवणार आहे. हा सुरतचा एक नाश्त्याचा पदार्थ आहे. तर म्हटलं चला आज तुम्हाला दाखवूया. तर चला बघूया त्यासाठी काय काय लागतं.
आपण लाईव्ह ढोकळा बघणार आहोत. त्यासाठी मी इथं तयार करून घेतले प्रीमिक्स. तांदळाचे वा-, तांदूळ घेतले जाड तीन वाटी, एक वाटी मुगाची डाळ, एक वाटी चण्याची डाळ आणि अर्धी वाटी उडदाची डाळ. तर हे असं जाडसर मी रवाळ असं दळून आणलेलं आहे. हे आपलं प्रीमिक्स तयार आहे. एक वाटी दही लागणार आहे, तीन वाटीला एक वाटी दही, चवीनुसार मीठ लागणार आहे आणि पाणी लागणार आहे. तर चला सगळ्यात अगोदर आपल्याला आहे ना, बघा मी हे असं थोडं जाडसर रवाळ दळून आणलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर आपण जे एक वाटी दही घेतलेलं आहे, आंबट थोडंसं, ते एका पातेल्यामध्ये घेऊन छान त्याच्या गाठी काढून घ्यायच्यात, व्यवस्थित फेटून घेऊया. अशा पद्धतीने फेटून घ्यायचंय. आणि ही हा ढोकळा आहे ना एकदम झटपट बनतो. बघा आता मी त्याच्यामध्ये अर्धा वाटी पाणी टाकले आणि पुन्हा एकदा हलवले. व्यवस्थित फेटून घ्यायचंय, त्याच्यात एकही गाठी गाठ ठेवायची नाहीये. आता आपलं हे फेटून झालेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये आहे ना बघा आपण जे तयार करून घेतले पीठ ते आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचे. हे मी आमच्यात सारखं बनलं जातं म्हणून मी हे प्रीमिक्स तयारच करून ठेवते. घरघंटीवर किंवा गिरणीतनं तुम्ही दळून आणू शकता. बघा आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आता त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे. मी सध्या इथं एक वाटी पाणी टाकते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. बघू शकता इथं मला जवळजवळ दोन वाटी मोठे पाणी लागलं. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचे आणि पुन्हा एकदा मी फेटून घेते. त्याच्यामध्ये अशा लम्स राहिल्या नाही गेल्या पाहिजेत, व्यवस्थित ते झालं पाहिजे. अशा पद्धतीने मी त्याला छान फेटून घेते. एकदम झटपट बनतो, मुलांच्या डब्याला सुद्धा खूप छान लागतो. आता हे आपलं झालेलं आहे फेटून. आता आपल्याला फक्त दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचे आणि त्याच्यानंतर आपल्याला ढोकळा बनवायला घ्यायचा आहे. बघा दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत आणि आता आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं लसूण, हळद, तेल आणि इनो टाकायचा आहे. बघा हिरवी मिरची, आलं लसूण वाटलेलं आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. हळद टाकणार आहे मी अर्धा चमचा.
इनो आपल्याला करायच्या टायमाला टाकायचे, ज्यावेळेस तुम्हाला ते भांड्यामध्ये ओतायचे. आता बघा हे टाकून घेते मी आणि त्याच्यात ॲक्टिव्ह व्हायला थोडंसं आपल्याला त्याच्यात पाणी ॲड करायचे, म्हणजे इनो पटकन ॲक्टिव्ह होतो. बघू शकता. आता ते व्यवस्थित फेटून घ्यायचे आपल्याला. आणि वेगळं असं नाश्त्याला तुम्ही नक्की ट्राय करून का बघा, खूप छान लागतो. मुलांना पण डब्याला तुम्ही देत जा, मुलं आवडीने डबा खातील. वेगळं काहीतरी चपाती भाजीपेक्षा इन्स्टंट ढोकळा हा करून बघा तुम्ही. आता आपल्याला त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकायचे, त्याने काय होतं तुमचा ढोकळा आतून छान सॉफ्ट होतो. बघू शकता व्यवस्थित मी फेटून घेते हे सर्व बॅटर. आणि आपल्याला लगेचच हे आपल्याला वाफेवर ठेवायचे भांड्यामध्ये. मी अगोदरच माझा इडलीचा कुकर गरम करायला ठेवला आहे आणि जे ढोकळ्याचं भांडं असतं त्याला आपल्याला ऑइलिंग करून घ्यायचं आहे. हे झालेलं आहे आपलं. आणि इनो टाकून आपल्याला खूप वेळ ठेवायचं नाही, पटापट लगेच करून घ्यायचं आहे. बघू शकता मी आता ग्रीसिंग करून घेते भांड्यांना. आणि त्याच्यामध्ये आपण जे लिक्विड तयार केले बॅटर ढोकळ्याचं ते टाकायचे. बघू शकता. आता टॅप करून घेऊया, म्हणजे सर्व बाजूनी तो व्यवस्थित होईल. आणि वरून आपल्याला तुमच्याकडं जो मसाला असेल म्हणजे चटणी वा ठेवणीतलं किंवा काळं घाटी चटणी कांदा लसूण मसालावाली, ती वरून आपल्याला स्प्रिंकल करायची. ज्यावेळेस हा शिजून तयार होतो ना, ह्या चटणीचं आणि त्या ढोकळ्याचं कॉम्बिनेशन एक नंबर लागतं. बघू शकता इथं माझा कुकरसुद्धा मी त्याच्यात गरम पाणी करायला ठेवलेलं ते झालेलं आहे. आता आपल्याला एक एक प्लेट त्या कुकरमध्ये ठेवून पंधरा मिनिटासाठी बारीक गॅसवर आपल्याला हा ढोकळा शिजून द्यायचा आहे. आता झाकण लावून घेऊया आणि पंधरा मिनिटासाठी हा शिजून घेऊया. बघू शकता इथं पंधरा मिनिटं झाली आहेत आणि ढोकळा पण आपला छान शिजलेला दिसतोय. तो झालाय का नाही ते बघूया. चिकटत पण नाही आहे आणि सुरीच्या टोकाला जर काही नाही लागलं तर आपला ढोकळा रेडी झालेला आहे. आता आपण तो काढून थंड करून घेऊया. बघू शकता आपला ढोकळा पण इथं थंड झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, वरनं त्याला थोडंसं तेल लावायचं आहे. त्याला छान ग्रेसिंग येते, छान शायनिंग दिसतो तो आणि दिसायला पण खूप छान दिसतो आणि टेस्ट पण तेलाची त्याच्यात उतरली की छान लागते. बघू शकता असं व्यवस्थित आपल्याला तेलाने ग्रेसिंग करून घ्यायचं आहे पूर्ण ढोकळ्याला. आणि आता आपल्याला त्याचे तुकडे पाडायचेत. आता चाकूच्या साह्याने आपल्याला व्यवस्थित तुम्हाला किती मोठ्या छोट्या आकाराचे तुकडे पाहिजेत त्यानुसार तुम्ही कट करू शकता. मोस्टली ढोकळ्याचे थोडे मोठेच चौरस तुकडे असतात, तर त्या हिशोबाने मी इथं तुकडे कट करते.
बघू शकता इथं आपलं कट होत आहेत तुकडे. आणि कुणाकुणाला अजून कशा कशा रेसिपी बघायला आवडतील तो नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे जर वेगळी अशी काही व्हिडिओ असेल ना, रेसिपी असेल पारंपरिक, तर तीसुद्धा तुम्ही मला पाठवून सांगू शकता. मी नक्कीच बनवायचा प्रयत्न करेल. बघा आता मी सर्व कडा ह्याच्या सोडून घेते जेणेकरून पटकन निघता येईल, तो ढोकळा निघेल. आता उलटण्याच्या साहाय्याने असा घालून बघू शकता आपला इथं ढोकळा तयार झालेला आहे. बघू शकता किती स्पंजी बनलाय बघा, एक नंबर झालाय हा ढोकळा आणि खूप छान लागतो. आपला ढोकळा इथं झालाय. त्याच्याबरोबर लागणारी आपण लगेच चटणीसुद्धा बघून घेऊया. ह्याची चटणी थोडी वेगळी असते. इथं मी दोन कुड्या लसूण घेतलेला आहे आणि दीड चमचा लाल तिखट आणि बेडगी चटणी, मीठ, तेल आणि लिंबू लागणार आहे. तर चला सगळ्यात अगोदर आपण जो लसूण घेतलाय तो खलबत्त्यामध्ये टेचून घेऊया. तुम्हाला खलबत्त्यात नसेल टेचायचा, मिक्सरवर मागं पुढं करून बारीक केला तरी काही हरकत नाही. आता मी हा छान टेचून घेते आणि टेच टेचून झाला की त्याच्यामध्ये आपल्याला हे तिखट जे घेतलेत ते सर्व टाकायचेत. बघा सगळ्यात अगोदर मी ठेवणीतलं लाल तिखट बेडगी चटणी घेतली दोन चमचा, तो टाकते. दीड चमचा मी ठेवणीतलं लाल तिखट घेतलेलं आहे. जेवढी स्पायसी पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही त्याच्यात चटणी टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला टेचून घ्यायचं आहे. इथं आहे ना शक्यतो गुजरातमध्ये लाईव्ह ढोकळ्याबरोबर अशा पद्धतीची चटणी देते देतात. तर मी म्हटलं चला तुम्हाला त्या चटणीची रेसिपीसुद्धा ह्या व्हिडिओमध्येच दाखवावी. बघा छान अशी आपली चटणी टेचून झालेली आहे. आता आपण ती भांड्यात काढून घेऊया आणि त्याला आपल्याला फोडणी द्यायची. बघू शकता आता मी त कढई गरम करायला लावते गॅसवर आणि त्याच्यामध्ये मी जवळजवळ दोन पळी तेल टाकते. ह्या चटणीला थोडं तेल जास्त लागतं, दोन ते तीन पळी टाकलं तरी काही हरकत नाही. बघू शकता आपलं तेल गरम झालेलं आहे आणि आपण जी चटणी करून घेतली आहे खलबत्त्यातनं ती आपल्याला ह्या तेलामध्ये परतायची. बघा तेल गरम झाले. आता मी बारीक करते गॅस आणि जी चटणी टेचून घेतली आहे किंवा खलबत्त्यात करून घेतली आहे ती व्यवस्थित ह्या तेलामध्ये फ्राय करते. बघू शकता छान पद्धतीने त्याला हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित तेलामध्ये. त्याचा उग्रवास जो लसणाचा असतो तो तेलामध्ये भाजून भाजून निघून जातो. अशा पद्धतीने त्याला आपल्याला फ्राय करायची. बघू शकता आता आपल्याला नाही ना थोडीशी चटणी ही ग्रेव्हीवाली पाहिजेत ना, मग त्याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. बघू शकता आपलं झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला एकच वाटी छोटी जी मी घेतली आहे ना तेवढीच वाटी मी पाणी टाकणार आहे. तर बघा आता आपल्याला एवढंच सध्या पाणी टाकायचं आहे, खूप जास्त पातळ ही चटणी नसती, बघू शकता. आता आपल्याला ह्याला ह्याच्यात वरनं काहीच ॲड करायचं नाही, कारण की आपण कुटताना चटणी मीठ सर्व ऑलरेडी त्यात टाकलेले आहे. आता फक्त ह्याला एक वाफ येऊन द्यायची, झाकण ठेवूया एक ते दोन मिनिटासाठी. आता लिंबू आपल्याला पिळायचं आहे ह्याच्यात. थोडासा आंबटपणा ह्या चटणीला खूप छान लागतो, तिखट आणि आंबटपणा, त्यामुळं त्या चटणीची स्वाद खूप वेगळा येतो आणि ह्या ढोकळ्याबरोबर तर एक नंबर लागते. बघा आता लिंबू पिळून झालेला आहे, व्यवस्थित हलवून घेऊया आणि ते आपल्याला झाकण ठेवून एक ते दोन मिनिटासाठी त्याला एक छान वाफ येऊन द्यायची. छान श चटणी शिजवून घ्यायची. बघा चटणी आपली इथं तयार झालेली आहे आणि मस्त गरमागरम लाईव्ह ढोकळ्याबरोबर ही चटणीचा आस्वाद घ्या, एक नंबर लागती. तुम्हाला कशी वाटतात माझ्या व्हिडिओ, आवडले असतील तर जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला कशा व्हिडिओ बघायला आवडतील नक्की सांगा. बाय.
मी दाखवलेला तुम्हाला लाईव्ह ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.